नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड या पदाची जी भरती निघालेली होती, जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याचे निकाल जाहीर होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की काल एका पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, आता आणखी काही पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे, यामध्ये आरोग्य विभाग गट क आणि गट ड दोन्ही विभागाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे जे निकाल आहे कोणत्या पदासाठी जाहीर करण्यात आलेले आहे. तर तर सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत काल रात्रीपासून निकाल जाहीर करण्यासाठी सुरुवात झालेली होती. काल फक्त आरोग्य विभाग गट क याच पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला होता आणि तो निकाल कोणत्या पदासाठी जाहीर करण्यात आलेला होता त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. या निकालामध्ये तुम्ही जी एक्झाम दिलेली आहे तुम्हाला एकूण किती गुण मिळालेले आहे ते संपूर्ण जाहीर केलेलं आहे. म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन तुमचे मार्क्स वाढलेले असेल, कोणाचे मार्क्स कमी झालेले असेल, नॉर्मलायझेशन प्लस निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा कोणकोणत्या पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या साईटवर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. सध्या या साईटवर लोड सुरू असल्यामुळे ही साईट ओपन होत नाही आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, हा निकाल आहे ग्रुप डीचा. तर ग्रुप डीचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. Public health department recruitment group D, group डीच्या एकूण तीन पी डी एफ आहे, हे तुम्हाला तिन्ही पी डी एफ व्यवस्थित पाहावं लागेल. या ठिकाणी बघा, तुमचा अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिलेला आहे, तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. आता ह्या या ठिकाणी बघा, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन, ठीक आहे, तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेलं होतं त्यानंतर तुमचे मार्क्स किती झालेले आहे आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन आणि तुमचं मित्रांनो नॉर्मलायझेशन झालेलं होतं त्यामुळे तुमचे मार्क्स किती वाढवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, कोणाचे मार्क्स या ठिकाणी वाढलेले असेल आणि कोणाचे मार्क्स या ठिकाणी कमी झालेले असेल तर संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकशे अठ्ठ्याऐंशी हायेस्ट मार्क्स विद्यार्थी. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, चोवीस हजार पाचशे एकोणनव्वद चोवीस हजार पाचशे एकोणनव्वद ही जी यादी आहे मित्रांनो, ही पी डी एफ एकच आहे, आणखी याच्यात दोन पी डी एफ बाकी आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आरोग्य विभाग गट ड च्या जागा जवळपास दहा हजार नऊशे प्लस काहीतरी होत्या आणि मित्रांनो याचा कट ऑफ जो आहे हा जवळपास लागू शकतो एकशे पन्नास ते एकशे पंचावन्नच्या दरम्यान. लक्षात ठेवायचं, एकशे पन्नास ते एकशे पंचावन्नच्या दरम्यान जर तुमचा मार्क्स असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. हा कट ऑफ, अंदाजे कट ऑफ मित्रांनो गट डचा कास्टनुसार कट ऑफ अशा प्रकारे लागण्याची शक्यता आहे. ओपन कॅटेगरी एकशे साठ ते एकशे पासष्टच्या दरम्यान लागू शकतो. मित्रांनो, तुम्हाला एकशे पन्नास प्लस जर मार्क्स या ठिकाणी असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. कट ऑफ मी अंदाजे कट ऑफ सांगत आहे मित्रांनो, एकशे पन्नास प्लसवाले चान्सेस या ठिकाणी जास्तीत जास्त राहणार आहे. तर बघा मित्रांनो, हे यादी क्रमांक दोन आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता लिस्ट दोन ग्रुप डीच्या निकालाची. ठीक आहे, चोवीस हजार पाचशे नव्वदच्या समोर या ठिकाणी सुरू झालेले आहे. एकशे तेहतीस हायेस्ट मार्क्स सेकंड लिस्टमध्ये आहे. ज्या ठिकाणी फर्स्ट लिस्ट संपलेली होती निकालाची त्यापासून हे दुसरी लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला तीन लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, या तिन्ही लिस्ट व्यवस्थित पाहावं लागेल.
आणि मित्रांनो, हे लिस्ट आहे नंबर तीन. ठीक आहे, तीन लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर बघा संपूर्ण विद्यार्थी एकूण किती होते तर तर बघा मित्रांनो, त्र्याहत्तर हजार आठशे बेचाळीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे गट ड या पदाची. ठीक आहे, त्र्याहत्तर हजार आठशे बेचाळीस. ठीक आहे, संपूर्ण मार्क्स या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी झिरो झिरो मार्क्स पण दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी पाच, सात, नऊ, दहा अशा प्रकारचे मार्क्स या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळालेले आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा मित्रांनो, अठ्ठावीस मार्क्स मिळालेले होते तर याला बारा मार्क्स झालेले आहे, म्हणजे नॉर्मलायझेशन नंतर याचे मार्क्स कमी झालेले आहे. या संपूर्ण निकालाची यादी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. या तिन्ही यादी मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलवर जाऊन हे यादी डाउनलोड करून घ्यायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. नंतरचा निकाल आहे आरोग्य विभाग गट क. ठीक आहे, पदाचं नाव आहे फार्मासी ऑफिसर. ठीक आहे, या ठिकाणी फार्मासी ऑफिसरचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि हायेस्ट मार्क्स आहे मित्रांनो एकशे अडुसष्ट नॉर्मलायझेशन केल्यानंतर. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर नॉर्मलायझेशन केल्यानंतर कोणाचे मार्क्स कमी होतात आणि कोणाचे मार्क्स या ठिकाणी वाढवले जाते. ठीक आहे, फार्मासिस्ट ऑफिसर औषध निर्माण अधिकारीचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे गट कचा. तर बघा मित्रांनो, एकवीस हजार पाचशे पासष्ट विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली होती आणि लोएस्ट मार्क्स आहे आठ. ठीक आहे, आठ मार्क्स लोएस्ट आहे. संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे फार्मासिस्ट ऑफिसरचा. तर नंतर आहे टेलिफोन ऑपरेटर ग्रुप सीची पोस्ट आहे मित्रांनो. या ठिकाणी मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन या ठिकाणी एकशे बहात्तर मार्क्स देण्यात आलेले आहे. हायेस्ट मार्क्स एकशे बहात्तर आहे टेलिफोन ऑपरेटर या पदासाठी. ठीक आहे, लोएस्ट मार्क्स बघा या ठिकाणी. तर टेलिफोन ऑपरेटर या पदासाठी एकूण पाच हजार नऊशे सतरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती आणि लोएस्ट मार्क्स तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चौदा. तर नंतरची पोस्ट आहे multipurpose health worker male group सीची पोस्ट आहे मित्रांनो. तर यामध्ये हायेस्ट मार्क्स आहे एकशे चौऱ्याण्णव. लक्षात ठेवायचं, हायेस्ट मार्क्स एकशे चौऱ्याण्णव. तर बघा यामध्ये किती एक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती. एम पी डब्ल्यू या पदासाठी जवळपास दोन हजार सहाशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती आणि लोएस्ट मार्क्स आहे दहा. आरोग्य विभाग गट ड चा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि आरोग्य विभाग गट क मध्ये या तीन पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
तिन्ही पी डी एफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. आणि आरोग्य विभाग गट क मध्ये फार्मासिस्ट ऑफिसर, टेलिफोन ऑपरेटर आणि एम एस डब्ल्यू या तीन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, उर्वरित पदाचे निकाल हे आज सायंकाळपर्यंत उपलब्ध केल्या जाईल. खाली जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही निकाल आपले चेक करू शकता किंवा तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला निकालाबाबतची प्रत्येक अपडेट मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि निकालाबाबत आणखी काही अपडेट आले त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.